पुन्हा एकदा आम्ही चाललो तरी कुठे आहेत, कुठे चाललो ते मी तुम्हाला पुढे सांगते. माझ्या छोट्याशा पण मजेशीर मिनी ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आम्ही पुन्हा चाललो होतो भाव्याच्या मामाकडे. विरारपर्यंत आम्ही आमच्या डॅडूसोबत गेलो. त्यानंतर डॅडू त्याच्या फ्रेंडसोबत शॉपिंगसाठी मुंबईला गेला. मग आम्हाला विरारला आमच्या दादू मामाने पिक केला आणि त्यानंतर मग आम्ही घरी पोहोचलो. मी असं ठरवलं आहे की भाव्याला सगळ्यांसोबत फ्रेंडली बनवायचं, त्यासाठी महिन्यातून एक दोन दिवस तिला तिच्या मामाकडे किंवा माझ्या मामाकडे घेऊन जायचं, कारण की त्यामुळे ती जास्त मम्मा मम्मा करणार नाही, सर्वांसोबत राहायला शिकेल. हा माझा एक छोटासा प्रयत्न आहे. आता पुढे काय होते ते बघूया. खूप दिवसांनी चिऊ आणि माऊची जोडी जमली होती, त्यामुळे चिऊ आणि माऊने खूप सारं खेळून घेतलं. आता ना पिल्लूशिवाय कोणालाच करमत नाही. पिल्लू मामाकडे असली की घरच्यांना आठवण येते आणि घरी असली की मामाकडच्यांना आठवण येते. त्यामुळे पिल्लूच्या बाबांनी पिल्लूला व्हिडिओ कॉल केला होता. मग मी सुद्धा अन्वीसोबत मस्ती केली. रात्री बंधू बाबा आले होते तर भाव्या त्यांच्यासोबत मस्ती करत खेळत होती. दोन दिवस राहिल्यानंतर मग आम्ही आमच्या घरी यायला निघालो. मग आम्ही आमच्या घरी पोहोचलो. असा होता आजचा ब्लॉग. आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा.